बारामतीचा P M R D A मध्ये समावेश म्हणजे नेमकं काय? बारामतीसाठी मोठी बातमी समोर आली आहे. Pune Metropolitan Region Development Authority म्हणजेच P M R D A मध्ये आता बारामतीचा समावेश होणार असल्याचे संकेत मिळालेले आहेत. मंडळी, P M R D A हा एक विशेष विकास प्राधिकरण आहे, जे pune आणि त्यांच्या आसपास भागाच्या सर्वांगीण विकास पाहतो. यात रस्ते, metro, infrastructure, industrial zone, town planning अशा महत्त्वाच्या गोष्टींचा समावेश होतो. आता बारामती या प्राधिकरणात आल्याने शहराचा विकास वेगाने होणार अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. यामुळे बारामतीचा विकास पुण्यासारखा मोठ्या शहराच्या धर्तीवर होईल असे सांगितले जात आहे. मंडळी, तुम्हाला P M R D A म्हणजे काय, यात समावेश होणे कशाला म्हणतात हे माहीत होतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.